Hello, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त, मजेत असाल. आणि मी अनिता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. ही फ्रायडे मॉर्निंग आहे. फ्रायडे मॉर्निंगला मी ब्लॉग स्टार्ट केला होता, म्हणजे शूट करायला सुरुवात केली, पण दुपारच्या नंतर सर्दी आणि ताप थोडा जास्तच वाढल्यामुळे मी व्लॉग पूर्ण कंप्लीट करू शकले नाही आणि सॅटर्डेला पण एडिट करू शकले नाही, तब्येत ठीक नसल्यामुळे. सो हा फ्रायडेपासून ते संडेला मी पुढे कंटिन्यू केलेला व्लॉग आहे. वेदर सध्या खूप छान आहे, कारण सकाळी सकाळी मस्त थंड पण वाटतं आणि सकाळी सकाळी थोडंसं ऊन पडलेलं असतं, त्यामुळे खूप छान वाटतं. दिवसाची सुरुवात खूप छान झाली होती. ऑफिसच्या खाली पोहोचले होते मी. ही ग्रीनरी बघून तुम्हाला समजलंच असेल. फ्रायडेला आमच्या सगळ्यांचं फिक्स असतं ऑफिसमध्ये सकाळचा नाश्ता करायचा. वीकमध्ये फक्त फ्रायडेलाच आम्ही जास्त करून सकाळचा नाश्ता करतो. बाकी सगळेजण आपलं आपलं पर्सनल तर करतात डेली, कोण घरून करून येतं, कोण ऑफिसमध्ये, पण फ्रायडेला आम्ही एकत्र करतो मॉर्निंगचा नाश्ता. माझा मूड बघताय तुम्ही किती छान होता, कारण मॉर्निंग खरंच छान होतं वेदर मॉर्निंगला. इथे मी पोहोचले होते ऑफिसमध्ये. लिफ्टमध्ये एकटी असल्यावर मी नक्की शूट करते, पण सोबत कोणी असतील तर मग मी नाही शूट करत. त्यानंतर मी पोहोचले ऑफिसला आणि थोडं लॉग इन वगैरे करून इम्पॉर्टंट कामं करून आम्ही सगळे गेलो नाश्ता करायला. आणि आज होतं स्पेशल इडली आणि डोसे नाश्त्याला. असा मस्त असा मी हेल्दी नाश्ता केला, त्यामुळे अजून मॉर्निंग छान झाली होती माझी. आणि त्यानंतर नाश्ता झाल्यावर कंपल्सरी लागतो तो म्हणजे चहा. विदाऊट शुगर का होईना पण चहा मी कंपल्सरी घेते, स्पेशली ऑफिसमध्ये असल्यावर. त्यानंतर लंच ब्रेकमध्ये मी थोडंसं कॅमेरा ऑन करून शूट केलं. त्यानंतर डायरेक्ट रात्री संध्याकाळी घरी निघाले मी. ही संध्याकाळची इव्हिनिंगचं शूट आहे. आम्ही सगळे निघत होतो, कोण येत होतं कोण आतमध्येच होतं. तोपर्यंत मी माझा कॅमेरा ऑन करून शूट करायला सुरुवात केली आणि फायनली आम्ही सगळे निघालो घरी. आणि निघताना पण थोडी मस्ती चालू होती सगळ्यांची. आणि फायनली मग बाय, निघालो घरी.
तर कुठे?
आता आम्ही सुटलोय, घरी चाललोय. हा वीकेंड असल्यामुळे आम्ही खूप हॅप्पी आहोत.
आम- आपण रोजच हॅपी असतो, विकेंड नसला तरी.
आणि ही डायरेक्ट संडे मॉर्निंग आहे. संडे मॉर्निंगलाच मी स्टार्ट केला ब्लॉग. संडेला केलं होतं स्ट्रॉबेरी मिल्कशेक, कारण ह्या सीझनच्या स्ट्रॉबेरीज आता हळूहळू चांगल्या यायला लागल्यात, त्यामुळे मिल्कशेक तो बनताय. सकाळी सकाळी नाश्ता केला मस्त आणि त्यानंतर घेतला स्ट्रॉबेरी मिल्कशेक. स्ट्रॉबेरी मिल्कशेक अतिशय सोप्या पद्धतीनेच बनवते मी, सगळे असाच बनवत असतील, कदाचित कोणी अजून काही इन्ग्रेडियंट्स टाकत असतील. मी फक्त स्ट्रॉबेरीज थोडा वेळ मिठाच्या पाण्यात धुवून कट करून त्यामध्ये एकदम थोडीशी साखर टाकून आधी थोडंसं दूध टाकून ते चांगलं मिक्सरला फिरवून घेते, कारण एकदाच सगळं दूध टाकलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही म्हणून. आणि मग बारीक करून झाल्यानंतर उरलेलं एक्स्ट्राचं दूध नंतर ॲड करते. आणि स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवताना मी गरम केलेलं दूध नाही यूज करत, कच्चं दूध यूज करते. ज्यांना कच्चं दूध सूट होत नसेल किंवा बाधत असेल ते गरम केलेलं दूध थंड करून ते पण यूज करू शकतात. आणि असा मस्त सिंपल आणि सोप्या पद्धतीने स्ट्रॉबेरी मिल्कशेक केला आणि तो थोडासा मी सजवण्याचा पण प्रयत्न केला, कारण मला शूट पण करायचं होतं. अदरवाईज असेच त्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे स्ट्रॉबेरीचे पीसेस टाकून छान एन्जॉय करू शकता. स्ट्रॉबेरी मिल्कशेक पिऊन झाल्यानंतर आधीच डिसायडेड होतं की मला आज शूज घ्यायला जायचे होते डेली यूजसाठी, कारण सध्या थंडी पण जास्त आहे आणि ऑफिसमध्ये ए सीचा पण त्रास होतो. त्यामुळं मग हा मिल्कशेकचा आम्ही पुरेपूर आनंद घेतला आणि त्यानंतर रेडी झालो. थोडं बाटामध्ये पण जायचं होतं शूज घ्यायला आणि माझ्या मिस्टरांचं त्यांच्या ऑफिसमध्ये पण एक काम होतं. सो आम्हाला आज निघायचं होतं लवकर बाहेर. असं होतं आजचं बाहेरचं वेदर, खूप छान होतं. त्यानंतर निघालो बाहेर जाण्यासाठी. संडे असल्यामुळे खूप शांतता पण होती फ्लोअरवर. तब्येत ठीक नसल्यामुळे पिंपल्स आणि सगळं म्हणजे तापामुळे कदाचित आले असतील, त्यामुळे चेहरा आणि स्किन थोडा डल पण झालाय, पिंपल्स पण आलेत, पण ठीक आहे, होतील हळूहळू रिकवर. त्यानंतर पोहोचलो दादरमध्ये, जिथे माझ्या मिस्टरांचं ऑफिस आहे.
त्यांना तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये काहीतरी काम होतं, ते ते करत होते. तोपर्यंत मी थोडं बाहेरूनच शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे मी काही घेतलं नाही, पण जस्ट बघितलं कुठे कुठे काय काय आहे, कारण मला सध्या तरी काही शॉपिंग करायची नाही आहे. त्यातलं मला हे खूप छान वाटलं. इथे रेडीमेड ब्लाऊज आहेत. भरत क्षेत्राच्या थोडंसं पुढे गेल्यावर आहेत ही दुकानं. कंटिन्युअसली तीन चार दुकानं आहेत जिथे डिझायनर, रेडीमेड आणि असे मस्त मस्त ब्लाऊज होते. मी पण थोडे बघितले, पण मला दोन कलरमध्ये खूप कन्फ्युजन होतं, त्यामुळे मी घेतले नाहीत, पण मी सजेशन म्हणून तुम्हाला दाखवले. त्यानंतर पोहोचले मी बाटामध्ये. मला शूजच घ्यायचे होते, कारण दुसऱ्या फुटवेअर आहेत माझ्याकडे, म्हणजे साडीवरचे किंवा बाकीचे. कम्फर्टेबल असे शूज घेतले मी तिथून. शूज घेऊन झाल्यानंतर मी थोडंसं सगळीकडे राऊंड मारून शूट केलं. काय काय नवीन आले हे मी पण बघत होते आणि म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. भरपूर ऑफर्स पण होत्या, म्हणजे ज्यांना कोणाला शॉपिंग करायची असेल फुटवेअरची ते नक्की चेकआउट करू शकतात, कारण सेवन्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट अशा ऑफर्स आहेत सध्या लागलेल्या होत्या. कारण हे बिल काउंटरवर होते, बिल करत होते. मी कोणते शूज घेतले त्याचा फोटो मी पुढे डिस्प्ले करेन. आणि दोन्हीही कामं संपवली, म्हणजे माझं शूजचं शॉपिंग पण झालं, माझ्या मिस्टरांचं जे काम होतं ते पण झालं. आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो, कारण संडे होता. बऱ्याच दिवसात काही नॉनव्हेज बनवलं नव्हतं, तर आज काहीतरी नॉनव्हेज बनवायचा बेत होता, ते मी पुढे दाखवेनच. आणि हे बाटाचं परेलचं शोरूम आहे, जे आमच्या घरापासून जवळच पडतं, त्यामुळे नेहमीच काही घ्यायचं असेल बाटामधून तर आम्ही इथेच जातो, कारण मोठं पण आहे आणि जवळ पण आहे. त्यानंतर येऊन पोहोचलो घरी आणि घरी आल्यानंतर मी बनवलं होतं आज मटण सुक्का आणि पातळ दोन्ही. मी ह्याची रेसिपी शूट केली नाही आहे, कारण I think मी आधीच एक रेसिपी टाकलेली आहे आणि मला तेवढा वेळ पण नव्हता, कारण मला घरी येऊन बनवायचं होतं. ऑलमोस्ट तीन, तीन वाजलेच होते जेवायला आम्हाला. आणि असं मस्त सुक्कं पातळ मटण आणि मटण राईस असं बनवलं होतं मी माझ्या पद्धतीने. मी आज कोणते शूज घेतले होते त्याचा हा फोटो आहे. हे शूज घेतले आणि असं होतं आमचं आजचं संडेचं रुटीन. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.